Namskar, Sridevi Kitchen मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत एक किलोच्या प्रमाणात तिळगुळाचे खुसखुशीत लाडू. तर अजिबात पाक पुढे जाणार नाही, लाडू कडक होणार नाहीत आणि नाही पाक कच्चा राहणार. नवशिकेसुद्धा सहज बनवतील आणि दोन महिने आरामात खातील. सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण लाडूचे साहित्य पाहून घेऊयात. तर इथे मी अर्धा किलो एवढे तीळ घेतले आहे. पाचशे ग्रॅम एवढे गावरान तीळ आहे. गावरान तीळ नसेल तर तुम्ही दुकानातले पॉलिश केलेले पांढरे तीळही घेऊ शकता. तर वाटीचं प्रमाण म्हणाल तर दोन वाटी एवढे हे तीळ आहे आणि वजनी प्रमाणात अर्धा किलो. त्यासाठी शेंगदाणे घेतले आहेत मी इथे दोनशे ग्रॅम शेंगदाणे असे भाजून घेतलेले आहेत. वाटीचं प्रमाण म्हणाल तर हे अर्धी ते पाऊण वाटी एवढे शेंगदाणे आहेत. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. अर्धी वाटी घेतलं तरीही चालेल, पाऊण वाटी घेतलं तरीही चालेल, एक वाटी घेतलं तरीसुद्धा चालेल. तर आता गूळ पाहूया. तर गूळही मी इथे चिरलेला वाटीच्या प्रमाणात दोन वाटे एवढे चिरलेला गूळ आहे आणि वजनी प्रमाणात अर्धा किलो गूळ आहे. तर ह्याच वाटीने मी तीळही मोजली होती. तर हे पहा, एक वाटी गूळ झाला हा. त्यानंतर आता पुन्हा चिरलेला हा गूळ दुसरी वाटी, हे पहा. तर ह्याच वाटीने मी तीळसुद्धा दोन वाटे एवढं घेतलं होतं. तर बरोबर हा अर्धा किलो गूळ आहे. अर्धा किलोला थोडासा कमी येईल आणि तीळसुद्धा आपला अर्धा किलो आहे. तर त्यासाठी मी साजूक तूप घेतले दीड ते दोन चमचा एवढं. तर आता शेंगदाण्याची आपण साल काढून घेऊयात. तर आता एक कॉटनचा कपडा असा पसरवून घ्यायचा. असा कॉटनचा रुमाल टाकल्यावर यावर हे शेंगदाणे पसरवून घेऊयात. शेंगदाणे टाकल्यावर जो आपण कपडा टाकला आहे तो असा फोल्ड करायचा. हा कॉटनचा रुमाल मी असा फोल्ड करून घेतला, दुमडून घेतला. आता बेलण्याने लाटण्याने आपण असं थोडंसं प्रेस करायचं. हे पहा, म्हणजे याचे दोन दोन भाग होतील, म्हणजे आबडधोबड हे फुटले जातील आणि दोन ते तीन भागात या पाकळ्या होतील शेंगदाण्याच्या. तुम्ही हवं तर शेंगदाणे खलबत्त्यातही कुटू शकता, पण फार जास्त बारीक करू नका. मी हे पहा दोन दोन पाकळ्यांमध्ये असे शेंगदाणे फोडून घेतले आहेत. आता सालही काढून घेतली. तर गॅसवर आता कढाई ठेवून घेतली. यात घालूया तीळ. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर करायचा आहे आणि कढाई गरम झाल्यानंतर मंद आचेवर गॅस करून तीळ एकसारखी भाजायची आहे. थोडासा वेळ लागेल पण गॅस मोठा करायचा नाहीये. तर असं एकसारखी तिळा भाजून घ्यायचे. तीळ टचटच वाजायला लागली, चटचट उडायला लागली की हे पहा आता तिळा मस्त टपोरे अशा भाजल्या गेल्या आहेत. तर आता तीळ काढून घेऊयात. तीळ काढल्यानंतर यात घालूया आपण दीड ते दोन चमचा एवढं साजूक तूप घेतलं होतं ते घालून घेतलं आणि आता यात घालूया चिरलेला गूळ. तर गूळ असा थोडासा बारीकसर चिरून घ्यायचा म्हणजे लवकर वितळतो. आता यात पाणी घालून घेऊया. तर इथे मी दोन चमचा एवढं पाणी घालून घेतलं. आता उलथाण्याने एकसारखा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गूळ टाकल्यावर मात्र अजिबात गॅस मोठा किंवा मध्यम करायचा नाहीये, मंद आचेवरच आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. तर हे पहा, मी गॅस कुठेही मोठा केलेला नाही, मंद आचेवरच गूळ वितळून घेतला. आता पाक चेक करून पाहूया. तर एका प्लेटमध्ये मी असं पाणी घेतलं आणि आता हे गुळाचं मिश्रण वितळलेला गूळ यात घालूया. तर तुम्ही पाहू शकता गूळ एकदम गोलाकारात पाण्यात पडला आहे आणि उचलल्या जात नाही. हे पहा, अलगदच खाली सुटतो आहे, म्हणजे अजून आपला पाक पूर्ण कच्चा आहे. तर दोन मिनटं अजून आपण पाक शिजू देऊयात. तर गॅस मी तरीसुद्धा मोठा केला नाहीये, मंद आचेवरच गॅस आहे आणि वितळून घेते गूळ अजून. तर गुळाला हे पहा आता असा फेस आला आहे. तर बरोबर चार ते साडेचार मिनटं झाली आहेत. तर आता पुन्हा चेक करून पाहूया. तर पुन्हा मी गुळाचं वितळलेला गूळ या प्लेट पाण्यात टाकला. तर हे पहा आता गूळ उचलला गेला आणि याची अशी गोळी बांधल्या जाते आहे. हे पहा, तर गोलसर अशी लाडवासारखी गोळी बांधल्या गेली. तर समजायचं की आपला पाक एकदम बरोबर आहे, कुठेही चुकलेला नाही किंवा पुढेही गेलेला नाही. तर असा फेस आल्यावर लगेच तिळा सोडायच्या आणि शेंगदाणेही सोडून घेऊयात. आता पटपट आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर शेंगदाणे तिळा घातल्यावर एकसारखं मिक्स करून घ्यायचं, तरीसुद्धा गॅस वाढवायचा नाहीये. असं थोडंसं मिक्स केल्यानंतर गॅस आता बंद करूयात. तुम्ही तीळ शेंगदाणे घातल्यावर बंद केला गॅस तरीसुद्धा चालेल. तर आता हे पहा, मिक्स करून घेतलं आणि गॅस मी बंद करून घेतला. तर आता असा थोडासा पाण्याचा हात लावायचा, पण मी एकच हात पाण्यात बुडवला आहे. दोघंही हात पाण्यात बुडवून जास्त लथपथीत पाण्याने हात करू नका. एक हात पानवून पाण्यात बुडवल्यानंतर दुसऱ्या हातालाही तेच पाणी पुसल्यासारखं करा आणि असं चमच्याने थोडासा गोलसर लिंबा एवढा भाग घ्या चमच्याच्या मदतीने आणि असं गरमागरम हातावर गोलसर फिरवा. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता की लाडू मस्त असा गरमागरमच हातावर वळल्या जातोय. हे पहा, थोडासा शेप देऊन घेतला मी. तुम्हाला हे गरम गरम अजिबात बाइंडिंग करता येणार नाही, म्हणून तुम्ही असे आबडधोबडच एक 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 गोळा घ्या आणि साईडला ठेवत चला. जर नवशिके असेल तर तुम्ही थोडे थोडे गोळे असे बाजूला करून घ्या आणि मग नंतर ग लाडवाला आकार द्या, शेप द्या. तर मी असे हे सुरुवातीला शक्य होईल तेवढे दोन ते तीन लाडू वळून घेते. तर हे पहा, असा शेप देऊन घेतला आणि मस्त गोल गरगरीत लाडू तयार झाला आहे. तर हे पहा, दुसराही लाडू दाखवते. हे फार पटपट वळायचे. तर चमच्याने दुसराही गोळा घेतला आणि असा फिरवून घेतला.
तर हे पहा, थोडंसं तूप घातल्यामुळे याला मस्त चकाकी येते, शायनिंग येते आणि फिरवून घेतला असा गोल. तर हे पहा, मस्त लाडू तयार झाला दुसराही. तर आता हे थंड होण्याच्या आत आपल्याला पटपट हे गोळे आकार न देताच बाजूला करून घ्यायचे आहे. तर इथे सर्व गोळे मी असे करून घेतले. आता हे शेवटचं आहे म्हणून थोडंसं प्रेस करायला जड जातं, थंड होऊन जातं, म्हणूनच मी पटपट गोळे बाजूला करून घेतले. जास्त आकार देत नाही बसली, होईल तेवढे पटपट वळून घेतले आणि साईडला केले. तर हे पहा, शेवटचं आहे तर थोडंसं जास्त प्रेस करावं लागतं. तर आता तुम्ही पाहू शकता इथे सर्व लाडू मी असे वळून घेतले. जर तुम्हाला कढाई साफ करायची असेल तर माझी मुरमुऱ्याच्या लाडूची रेसिपी आहे, त्यात मी सांगितलं आहे की कशी क-, कढाई साफ करून घ्यायची गुळाची. तर हे पहा, मी इथे सर्व लाडू असे वळून घेतले आणि हे जे सुरुवातीचे आहेत हे पहा किती गोल गरगरीत आहेत हे लाडू. तर हे सुरुवातीचे गरमागरम होते चार पाच, तर यांना मी असे वळून घेतले होते. आणि हे दुसरे आहेत ज्यांना मी आपण व्यवस्थित शेप नाही दिला आहे, तर आता यांना गोल आकार देऊन घेऊयात. तर थंड झाल्यावरही मस्त असा आकार देता येतोय आणि अगोदरच्या लाडवांसारखाच एकसारखे लाडू तयार झाले आहेत. तर इथे सर्व लाडूंना मी आकार देऊन घेतला. एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते. आतमध्ये मस्त असा खुसखुशीत हे पहा लाडू तयार झाले आहेत. दोन ते तीन महिने हे लाडू असेच राहतील, अजिबात लाडू कडक होणार नाहीत. आजी आजोबा सुद्धा खातील एवढे गोल गरगरीत आणि मऊ खुसखुशीत लाडू तयार आहेत. तर दुसराही लाडू तुम्हाला फोडून दाखवते. तर कुठलाही लाडू फोडला तर मस्त असे आतमध्ये हे पहा खुसखुशीतच आहेत. तर आपलं तिळगुळाचं साहित्याचं प्रमाण आणि पाकाचं प्रमाण आणि टायमिंगही आपण परफेक्ट घेतलं होतं, म्हणून हे लाडू अजिबात चुकत नाही किंवा कडक होत नाही. दीड ते दोन महिने हे लाडू मऊसूत आणि खुसखुशीत राहतात. एक किलोच्या प्रमाणात लाडू तयार आहेत. पॉईंट म्हणाल तर साठ ते सत्तर ग्रॅम वरती असणार. लाडूची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.